बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
माझ्या मराठ्याची बोलू कर्तिके, परी अमृता तेही गरजेसी जिंके, अशी आपली राजभाषा, ज्ञानभाषा, गौरवभाषा माय मराठी. संस्कारांचे
आवाज कृष्णाबाई, आवाज.
कुळ मराठी.
आवाज, आवाज.
विचारांचे गाव मराठी, संस्कृतीचा अभिमान.
आवाज कर.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे, एकच दिगनाची.
साधारण 1500 वर्षांचा इतिहास जपणारी आपली माय मराठी. उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगांपासून ते कावेरीच्या पश्चिमेकडील प्रांतांपर्यंत, दीव दमणपासून तर दक्षिणेकडील गोव्यापर्यंत मराठीचा विस्तार झालेला आहे.
मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. हा आमुचा आहे बाणा, ही आमुची आहे गोरी, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
जाणून घेऊया मराठी भाषेचा प्रवास. इसवी सन पूर्व 5000मध्ये पूर्ववैदिक भाषा, इसवी सन पूर्व 5000 ते इसवी सन पूर्व 1000मध्ये वेद, ब्राह्मणे, आरण्यके, उपनिषदे, वैदिक संस्कृत. इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन 200 या कालावधीतील पाणिनीय संस्कृत. इसवी सन पूर्व 600 ते इसवी सन पूर्व 200 या काळामध्ये प्राकृत भाषा. इसवी सन पूर्व 200 ते इसवी सन 700 या काळामध्ये अपभ्रंश भाषा आणि इसवी सन 800 पासून पुढे देशी भाषा असा मराठीचा दीर्घ प्रवास होत आलेला आहे. अनेक भाषांमधून निर्माण झालेल्या आपल्या या मराठमोळ्या लेण्याचा महिमा अगाध आहे.
माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी, तुझिया नामी तुझिया धामी, अखंड होऊनी राहिले.
अनेकविध टप्प्यांमधून उत्क्रांत होत मराठी भाषेतील पहिले वाक्य श्रवणबेळगोळ येथील शिलालेखावर सापडले. इसवी सन 983मध्ये श्री चामुंडराये करविले, श्री गंगराजे सुत्ताने करविले असे हे पहिलं वाक्य आढळून आले. त्यानंतर पुणे येथील नाणेघाट, कुणकेश्वर, सासवड, पंढरपूर, नेवाशा, पाटण अशा विविध ठिकाणच्या शिलालेखांवर आणि ताम्रपटांवर मराठी भाषेचा उल्लेख आढळून आलेला आहे. इसवी सन 1188मध्ये वेदशास्त्राचा मथितार्थू मराठिया होय फलितार्थू असं मुकुंदराज या पहिल्या आद्य कवींनी विवेकसिंधू या त्यांच्या प्रगल्भ ग्रंथरचनेमध्ये उल्लेख केलेला आहे. त्यानंतर 12व्या शतकात 1290मध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीता या अद्वितीय ग्रंथाचे मराठीत भाष्य करून ज्ञानेश्वरीची निर्मिती केली, कारण तो काळच तसा होता. कवी महालिंगदास म्हणतात की संस्कृत न कळे आरजा जना, म्हणून मराठी केली रचना. शांत, अद्भुत, भक्ती व वात्सल्य आदी रसांच्या असंख्य छटा असलेल्या ज्ञानेश्वरी या देशीकार लेण्याने मराठी भाषेत आमूलाग्र क्रांती घडवली आणि आपल्या भाषेचा मोगरा समदूर फुलू लागला.
नंतर तुला वरती यायचं.
इवलेसे रोप लाविले द्वारी, इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेणू गेला गगनावरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
13व्या शतकामध्ये महानुभाव पंथीय चक्रधर स्वामी यांचे लीळाचरित्र, आद्य कवयित्री महागंगेची झोळी, एकनाथांची भारुडे, नामदेवांचे अभंग, तुकारामांची गाथा, जनाबाईंच्या ओव्या, गवळणी, जनपदगीते अशा अनेकविध संत साहित्यातून मराठी भाषेला बहर येऊ लागला. मराठीच्या उगमापासून.
तर सध्याच्या मराठीच्या अभिजात रूपामध्ये अनेक बदल होत गेलेले आहेत. यादवी सत्ता, शिवराज्य, पेशवाई, इंग्रजांचे आपल्यावरील वर्चस्व अशा अनेक सत्ता बदलांमुळे व लोकांच्या स्थलांतरामुळे भाषेची देखील मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण होऊ लागली. कविता, कथा, कादंबरी, नाटक, एकांकिका, आत्मकथा, आख्यान अशा विविध साहित्य प्रकारातून जनमानसामध्ये भिनलेली मराठी भाषा बावनकशी सोनं आहे. कोकणी, मालवणी, पावरा, मावची, झाडी, वऱ्हाडी, घाटी, भिल्ली, डांगी, दखनी इत्यादी मधाळ व रसाळ मायबोली बोलून समृद्ध झालेली आपली मराठी भाषा आज जगाच्या कानाकोपऱ्यात बोलली जाते याचा सार्थ अभिमान वाटतो.
सर, तुम्ही शूटिंग करायचं, तुम्ही शूटिंग करायचं. नाही, माझा मोबाईल घ्यायचा. तुम्हाला देतो. घ्या. हो. तुमचं घर काय? तुम्ही इथे बघा, इथे बघा, इथे अजिबात
1974 साली वि. स. खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. त्यानंतर कुसुमाग्रज, विंदा करंदीकर व भालचंद्र नेमाडे यांनी ज्ञानपीठ पुरस्कार मिळवून मराठी भाषा राजभाषा असल्याचे सिद्ध केले. आपल्या मराठी भाषेला समृद्ध करण्यामध्ये साहित्यिकांनी मोलाची भर घातलेली आहे. आज आपल्या मराठीला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे. जगातील अनेक नामांकित विद्यापीठांमध्ये मराठी विषय घेऊन विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पैसे जिंकली जिंकली आज भरले अमृत, पैसे जिंकली जिंकली आज भरले अमृत, पुन्हा पोहले अभंग इंद्रायणीच्या पाण्यात. लोकशक्तीचा विजय गाजे भारताच्या पाठी, आज गाणीवे बैसली माय माऊली मराठी, आज गाणीवे बैसली माय माऊली मराठी. गदी आर्लेकरांच्या ओळी खऱ्या अर्थाने सार्थ झाल्याचा यथार्थ अभिमान सदैव वाटत राहील.
मराठी आमची वंद्य मातृभाषा.
साहित्याची खाण असे श्रीमंत श्रेष्ठ भाषा.
यांना देऊ, देऊ, देऊ.
जनसामान्यास समजे उमजे अशी लोकभाषा.
कार्यक्रम संपलेला नाहीये. ही कार्यक्रमाची सांगता नाहीये मंडळी.
आम्ही जातो, परत बसा.